नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. लोकमत भक्तीच्या माध्यमातून अनेक शॉपिंग व्हिडिओद्वारे आम्ही पूजेचं साहित्य दाखवतोय आणि त्यामध्ये आम्हाला कमेंटमध्ये विचारण्यात येतं की dombivliमध्ये सागवनी लाकडाचं देवघर जर कुठे मिळत असतील तर ते आम्हाला नक्की दाखवा आणि हेच मी आज तुम्हाला दाखवणार आहे. ही खरेदी आज मी करते dombivli ईस्टला. dombivli ईस्ट स्टेशनवर जर तुम्ही आलात तर मनपाडा रोडवर तुम्हाला यायचं आहे आणि तिथे कस्तुरी प्लाझाच्या अगदी बाजूला देसाई सदन आहे आणि त्या बिल्डिंगमध्येच सिल्वो फर्निचर या नावाची ही शॉप आहे. त्यांच्याकडे शंभर टक्के सागवनी लाकडाचं देवघर मिळणार आहे आणि तेच आज आपण बघणार आहोत. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. चला तर मग बघूया त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या डिझाईनमध्ये देवघर उपलब्ध आहेत. चला तर सिल्वो फर्निचर या शॉपमध्ये तुम्हाला एकापेक्षा एक आणि डिझाईनदार आणि शंभर टक्के सागवनी लाकडाचे देवघर तुम्हाला इथे मिळणार आहे. याच्याबद्दल सर्व माहिती देणार आहेत आपल्याला विनीत. खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकमत भक्तीमध्ये.
Thank you.
तर आपण कोणत्या देवघरापासून सुरुवात करतोय स्टार्टिंग?
असे ॲक्रेलिक देवारे पण आता हल्ली ट्रेंडमध्ये आहे, जसे की लेझर कटिंग्स वगैरे वर्क केलेलं आहे.
ओके, हां,
त्याला इनसाइडने एल ई डी लाईटची फिटिंग्स पण केलेली आहे.
ओके.
लाईट वेट आहे आणि सोपं आहे, साफ वगैरे क्लीन वगैरे इझिली करू शकता त्याला. आपल्याकडे असे स्मॉल पण आहे देवारे स्टार्टिंग, म्हणजे जेवढं पाहिजे कार temple, हाऊस temple वगैरे बाहेर घराचा बाहेर ठेवू शकतात तसे पण देवारे आहे.
वाव
लेझर कटिंग्स वर्क केलेलं आहे पूर्ण आणि गोल्डन मिरर वर्क आहे, बॅक साईडनी ओमची डिझाईन वगैरे.
वा वाव, हा किती सुंदर आणि क्यूट दिसतोय. छान अशी डिझाईन सुद्धा याला केलेली आहे आणि छान कोरीव आहे हा ॲक्रेलिकचा देव्हारा. जे बॅचलर्स आहेत, घराबाहेर राहत आहेत आणि त्यांना छोटासा देवघरा छोट्या रूममध्ये जर आपल्याला लावायचा असेल तर अशा प्रकारचा देव्हारा तुम्ही घेऊन जाऊ शकता. याही व्यतिरिक्त तुमच्या घराच्या बाहेर छोटी मूर्ती गणेशाची दाराबाहेर लावायची असेल तर या देव्हाऱ्यामध्ये तुम्ही नक्कीच ठेवू शकता. खूपच सुंदर आहे. फक्त तीनशे पन्नास रुपयाला हा छोटासा आणि क्यूट देव्हारा मस्त तुम्हाला मिळणार आहे आणि छान ते गोल्डन ॲक्रेलिकमध्ये असं ओम डिझाईन तुम्हाला काढलेलं मिळणार आहे. याला तुम्ही हवा त्या प्रकारे छोटीशी लाइटिंग वगैरे लावून आणि छान ते असं सजवू सुद्धा शकता. याही व्यतिरिक्त तुम्हाला ओपन देवघर हवं असेल तर सिंहासनमध्ये तर हे छोटा देवघर आहे आणि इथे सुद्धा तुम्हाला गोल्डन ॲक्रेलिक अशी डिझाईन तुम्हाला मिळणार आहे सिंहासन पॅटर्नमध्ये.
सिंहासन मॉडेल आहे.
हे तर झालं ॲक्रेलिकचे. ॲक्रेलिकमध्ये बहुतेक जण कमी पडतात म्हणून ॲक्रेलिकचे देव्हारे यूज करतात. तर तुम्हाला इथे ॲक्रेलिकचे देवघर सुद्धा मिळणार आहे. ॲक्रेलिकच्या डिझाईनमध्ये तुम्ही वेगवेगळ्या डिझाईन सुद्धा साधेमध्ये पण मिळणार ना?
येस आहे आहे येस, सिम्पल पण आहे.
ओके. तर याची स्टार्टिंग रेंज तीनशे पन्नास पासून या छोट्या साईजपासून.
तीनशे पन्नास पासनं. येस,
ओके. तर तुम्हाला हव्या त्या डिझाईनमध्ये तुम्ही ॲक्रेलिकचे देवघर तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता.
आणि त्याच्यानंतर अ, याच्यामध्ये आणखी वेगवेगळे कलर आणि व्हेरायटी पण मिळते.
व्हेरायटीज पण आहे आपल्याकडे.
ओके.
येस, बरंच आहे व्हेरायटीज.
बघा इकडे ॲक्रेलिकच्या आहेतच. मार्बल फिनिशिंग जी असते तर अशा प्रकारचा देवघर तुम्ही घेऊ शकता. अ, याच्यामध्ये तुम्हाला कप्पे सुद्धा मिळतात. इथे तुम्ही पूजेचं साहित्य ठेवू शकता. याचबरोबर इथे दिवा किंवा छोटासा नैवेद्य वगैरे ठेवायचा असेल तर ही एक्स्ट्रा तुम्हाला प्लेट सुद्धा मिळते आणि इथे छान तुम्ही देवांच्या मूर्ती इथे सजवून ठेवू शकता. आणि आपल्या अ, परी इथे बघा, इथे प्लग सुद्धा दिलेला आहे लाईट लावायला. आणि या प्लग व्यतिरिक्त तुम्हाला तुम्ही अ, तुमच्या परीने लाइटिंग लावून सजवू सुद्धा शकता याला. आणि याचे अ, हे जे कलश अ, कळश असतात ते काळा म्हणजे रिमुवेबल आहेत.
रिमुवेबल आहे, रिमुवेबल्स आहे.
ओके. बघा ज्यांना अ, ग- देवघराला कळश नको असेल ते काढून सुद्धा ठेवू शकता, कारण अनेकदा असं म्हणतात की देवघराला कळश नको आहे, तर त्यांनी ती फॅसिलिटी सुद्धा या देवघरामध्ये ठेवलेली आहे. आणि वेगवेगळ्या ॲक्रेलिकच्या देवघरामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या डिझाईन पाहायला मिळतील. याच्याबद्दल काय सांगाल थोडी?
याची त्याच्यामधली साईज एक थोडी मोठी आहे आणि सेम लेझर कटिंग प्रकारच बनवलेला आहे.
ओके.
आता हे ट्रेंड आहे तसंच हे कळश पण फोल्डेबल आहे, एल ई डी लाईट सहित दिलेली आहे याला आणि गोल्डन मिररचं वर्क केलेलं आहे याच्यावरती.
हां. ओके. वाव. हां. वाव. हे तुम्ही बघू शकता, एकदम गोल्डन मिरर वर्क आहे. आणि तुम्ही जेव्हा लाईट लावाल आणि अ, देव अ, तुम्ही सजवून ठेवाल तेव्हा ते खूप अप्रतिम असं देवघर तुमचं आकर्षक आणि अट्रॅक्टिव्ह दिसणार आहे. अ, त्याही व्यतिरिक्त ॲक्रेलिकमध्ये ही डिझाईन मला फार युनिक दिसते. मी अशी आत्तापर्यंत जे व्हिडिओ बनवले त्याच्यामध्ये मी कधीच अशी डिझाईन बघितली नाही. याच्याबद्दल काय सांगणार?
हे एक फॅब्रिक ॲक्रेलिक सारखं म्हणू शकता त्याला, पण हा ॲक्रेलिकच आहे, कुठलं पेपर की कुठलं काहीच नाही याला. असं क्लीन करायला अगदी सोपं पडतील आपल्याला आणि कुठेही लागणार नाही त्या संदर्भात आहे.
हां. वाव. असं आपल्याला वाटतं की ही अ, जरीची डिझाईन किंवा ते सिल्वर कोटिंग डिझाईन केलेलं आहे. सो तुम्ही इथे हात लावून बघाल तर हा ग्लास आहे संपूर्ण, पण जी ते वर्क आहे आणि त्याच्यामुळे तो देव्हारा एकदम अ, खास आणि एक युनिक पॅटर्न त्याला तयार करण्यात आलेला आहे. छान ग्लासमध्ये आहे हा. वाव, इतका सुंदर आणि खूपच सुंदर आहे. मी खरंच असं पहिल्यांदा बघितलंय, अ, कारण आतापर्यंत मी देवघरासंबंधी जेवढेही व्हिडिओ बघितले त्याच्यात मी हा देव्हारा तर कुठेच नाही बघितला. आणि तुम्हाला फक्त पंधराशे रुपयाला इथे मिळणार आहे. आणि अ, अ, काही डिस्काउंट वगैरे द्याल का आमच्या कस्टमरला?
Yes yes
<laughs> बघा, अ, तुम्ही खरंच इथे dombivliमध्ये मी तुम्हाला ॲड्रेस सांगितलाय, तुम्ही खरंच तुम्ही इथे येऊन असे युनिक डिझाईनचे देव्हारे नक्कीच आपल्या घरासाठी घेऊन जाऊ शकता. आणि इतके स्वस्त आणि मस्त तर हे तुम्हाला कुठेच मिळणार नाही. अ, त्या आता आता ॲक्रेलिकमध्ये तर तुम्हाला वेगळे डिझाईन मिळणारच आहेत. अ, याही व्यतिरिक्त तुमचं घर मोठं असेल, तुमच्याकडे जागा भरपूर असेल तर मोठ्या आकाराचे देवघर ॲक्रेलिकमध्ये सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि त्यात तुम्हाला अनेक प्रकारची व्हेरायटी बघायला मिळणार आहे. याचबरोबर ज्यांना ॲक्रेलिक देव्हाऱ्यासोबतच wooden देव्हारा सुद्धा पाहिजे असेल तर असं एक कॉम्बिनेशन सुद्धा यांच्याकडे बघायला मिळतंय. असं सुद्धा मी पहिल्यांदाच यांच्याकडे बघते. आणि अ, याचं अ, तब्बल किती पन्नास वर्षापासून अ, ओके, हा व्यवसाय आहे आणि तुम्हाला हव्या त्या डिझाईनमध्ये ते बनवून सुद्धा देतील एकदम ऑर्डर जशा प्रकारे.
फिफ्टी मेक टू ऑर्डर.
इथे जे रेडी आहेत ते तर एकापेक्षा एक आहेत आणि असे मन भारावून टाकणारे आहेत आणि किंमतही तुम्हाला अ, सहज घेता येईल अशीच आहे. अ, याच्याबद्दल काय सांगाल? हा बघा किती सुंदर दिसतोय.
हे wooden ॲक्रेलिक पॅटर्न आहे. हे सिंहासन मॉडेल सारखं बनवलेलं आहे.
ओके. हं.
याला बॅक साईडला एल ई डी लाईटचं वर्क केलेलं आहे. हे मिरर आहे, गोल्डन मिरर सारखं वापरलेलं आहे. हे राईट हे आहे आपल्याला उदबत्ती, नैवेद्य, निरंजन काय बी ठेवायचं असेल तर आपण ठेवू शकता त्याच्यावर.
वाव, खूप मोठी स्पेस आहे. सहसा आपल्याला याच्यापेक्षा अर्धी अ, जी स्पेस आहे ती मिळते. याच्यामध्ये तुम्हाला भरपूर एक हात असं पूर्ण येईल एवढ्या हाताची ती स्पेस तुम्हाला मिळते, कारण इथे तुम्ही देव ठेवू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला अख्खं आरतीचं ताट असेल किंवा नैवेद्याचं ताट असेल तर तुम्ही याच्यावर व्यवस्थित ठेवू शकता. त्याला धक्का जरी लागला तरी काही हरकत नाही, एवढं ते मजबूत सुद्धा आहे आणि अ, खूप स्पेस आहे त्याला. त्याच्याबरोबरच ड्रॉवर सुद्धा आहे, एक कप्पा दिलेला आहे त्याच्यामध्ये तुम्ही पूजेचं संपूर्ण साहित्य ठेवू शकता आणि ते सुद्धा एकदम इझी.
ड्रॉवर्स पण आहे, स्मूथ येणार, चॅनल्समध्ये आहे.
हां बघा चॅनलमध्ये आहे आणि ते स्मूथ आणि ते दिसायलाही स्मूथच वाटतंय. छान गोल्डन आणि wooden कलरमध्ये पण आहे. wooden ते आहेच, ॲक्रेलिक आहे, प्लस ते जे कॉम्बिनेशन आहे ते सुद्धा कलर कॉम्बिनेशन खूप अप्रतिम आणि आकर्षक दिसतंय. हे फक्त साडेचार हजार रुपयाला असेल आणि तुम्ही तुमच्या परीने ते अ, घेऊन जाऊ शकता. अ, यांच्याकडे जेवढेही देवारे तुम्ही घेऊन जाल, जो देव्हारा तुम्हाला लागेल तो घेऊन जाल, तेव्हा ते सगळे हँगिंग फिटिंगवालेच आहे. आणि यातले काही रिमुवेबल पण आहे का? म्हणजे
बनवून देतात आपण make to order customization.
Okay ओके ओके ओके.
तिकडनं आउट ऑफ घेऊन जातात आपल्याकडून कस्टमर्स, तर ते बनवून देतात आपण.
तर तुम्हाला हवे तसे देवघर तुम्ही यांच्याकडे ऑर्डर देऊन बनवू शकता आणि नक्कीच ते पन्नास वर्षापासून हा व्यवसाय करतायत, तर अ, त्यांच्याकडे आणि शंभर टक्के सागवानी लाकडाचे तुम्हाला इथे देवघर मिळणार आहे, ते आपण बघणारच आहोत. पण ॲक्रेलिकचे देव्हारे मी आधी दाखवून देते. आता आपण wooden प्लस ॲक्रेलिकमध्ये हा देव्हारा बघितलाय, असाच एक देव्हारा आहे, अ, तो सुद्धा बघूया. त्यानंतर बॉक्स फ्रेममध्ये आणि अ, छान अ, wooden मध्ये आणि ॲक्रेलिकचं ते combination, colour combination with wooden plus acrylic असं संपूर्ण देवघर तुम्हाला मिळणार आहे. अ, याच्याबद्दल सांगा.
हे wooden with acrylic design with storage box आहे.
हं, बघा, वाव.
सामान ठेवायला वगैरे, देवाचं वगैरे काय बी ठेवू शकतात असं.
ज्यांच्याकडे खूप मोठी जागा आहे ते अशा प्रकारे अ, नक्कीच घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप मोठा स्टोरेज भेटतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये इतके सण आपण साजरे करत असतो, त्याचं जे अ, दरवर्षी अ, काही ना काही नवीन आपण वस्तू घेत असतो आणि त्या साठवून कुठे ठेवायच्या, तर तुम-, तुम्हाला या सर्व, अ, कप्प्यांमध्ये तुम्ही त्या वस्तू साठवून ठेवू शकता. इतका स्टोरेज या देवघरामध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर हा एक कप्पा मिळतोय तुम्हाला.
शिवाय अ, नैवेद्यासाठी प्लेट आणि अ, पूजेची थाळी ठेवायची असेल तर इत- बघा, या हा जेव्हा आपण काढतो बाहेर तेव्हा असं वाटतं की छोटी असेल, पण हा इतका मोठा स्पेस तुम्हाला मिळतोय. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही आरतीचं ताट आणि नैवेद्याची थाळी सुद्धा अ, खूप सहजतेनं ठेवू शकता, टिकून राहील. आणि त्याच्याबरोबरच तुम्हाला इथे स्टेप मिळतात, अ, जेणेकरून तुम्ही जे देव ठेवतायत त्याची मांडणी करता ते व्यवस्थित आणि छान उठून दिसायला हवेत, त्याच्यासाठी या अ, दोन स्टेप दिलेले आहेत. या व्यतिरिक्त तुम्ही इथे दिवा वगैरे किंवा पूजेचं साहित्य वगैरे इथे ठेवू शकता. तुमच्याकडे जशा पद्धतीने देवांची मांडणी करता तशा प्रकारे तुम्ही इथे करू शकता. आणि हा सुद्धा एल ई डी लाईट्स लागलेलाच आहे ऑलरेडी. याही व्यतिरिक्त तुम्हाला तुमच्या परीने याला लाइटिंग करायची असेल तर नक्कीच करू शकता. हा सुद्धा बघा कमी किमतीमध्येच आहे, साडेसात हजार रुपयाला तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि अ, त्यांनी आधीच सांगितले ते डिस्काउंटमध्ये देतीलच. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारचे देवघर घेण्यासाठी या अ, सिल्वो फर्निचर शॉपला नक्कीच भेट देऊ शकता. आता आपण शंभर टक्के sagvan असलेले आणि shisham चे अ, देवघर बघणार आहोत. त्यानंतर तुम्ही अ, इथे बघू शकता इंटिरियर वूडपासून अ, बनलेले देवघर सुद्धा आहेत आणि खूप क्यूट क्यूट आहे. मला तर खूप फार आवडलेत, कारण अ, मी सुद्धा अ, इथे बॅचलर आहे आणि अ, माझ्या रूमसाठी जो देव्हारा मी शोधत होते अशा प्रकारचा देव्हारा मला घ्यायचा होता, तर हा देव्हारा मला फार आवडलाय. आणि बघा मी प्रत्येक याच्यामध्ये बघते, अ, याच्या आधी जेवढेही व्हिडिओ मी केलेत अशा प्रकारच्या देवघराबाबत, तर ही एवढी जी स्पेस आहे मी कोणत्याच मंदिरा देवघरासाठी बघितली नाही आहे. हा बघा सहाशे पन्नास रुपयाला ते मिळणार आहे आणि खरंच मला खूप आवडला हा. आणि याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे साईज आणि डिझाईनसुद्धा बघायला मिळणार आहे. तर ही सुद्धा तुम्ही बघू शकता, अ, एवढा मोठा हा देव्हारा आहे, याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे साईज मिळणार आहे आणि डिझाईन मिळणार आहे. याची सुद्धा डिझाईन तुम्ही बघू शकता. एक, अ, देवघराचा हा पॅटर्न तयार केलेला आहे. इथे छान अशी बाल्कनी टाईप हे दिलेले आहेत. इथे सुद्धा सगळेच याच्यामध्ये कप्पे दिलेले आहे, ही स्पेस दिलेली आहे. मी तुम्हाला दाखवते. तुम्ही आपल्या परीनुसार, अ, याला लाइटिंग सुद्धा करू शकता आणि तो देवघर तुमचं खूप उठून दिसणार आहे जेव्हा तुम्ही त्याला लाइटिंग करणार असाल. याची किंमत काय असेल? म्हणजे, अ, आता सहाशे पासून आपण, अ, इंटेरियल, ओके
सुरुवात आहे त्याच्यामध्ये. साईज आहे, इंटिरियर वूड आहे, याला मशीन पॉलिश केलेलं असतं पूर्ण.
okay,
आणि याच्यामध्ये मरून कलर आणि व्हाईट कलर सुद्धा आपण करून देऊ शकतात कस्टमरला चॉईस असेल तर व्हाईट पण होऊ शकतं.
wow, white colour पण, वाव,
आणि याची जे रेंज आहे ते दोन हजाराची आहे, टू थाउजंडला.
अच्छा. आणि, अ, याला, अ, म्हणजे किती वर्षाची आपण वॉरंटी वगैरे देऊ शकतो का? म्हणजे की पाणी लागलं तर थोडं खराब व्हायची वगैरे?
नाही, म्हणजे रोज ओल्या कपड्यानी आपण क्लीन करू शकतात तेवढं मात्र आहे.
ओ वाव, हां, अच्छा,
येस, त्याला काय प्रॉब्लेम येणार नाही आणि मटेरियलची फुल वॉरंटी भेटेल आपल्याला.
वाव. तर बघा या वुडनची सुद्धा तुम्हाला वॉरंटी मिळणार आहे. त्याच्यानंतर सेम इंटेरियर वुडनमध्ये आहे हे, तर याला तुम्हाला डोअर मिळणार आहे आणि याची डोअरची डिझाईन तुम्ही बघू शकता. जणू एखाद्या मंदिरात गेल्याचं आणि त्या देवाला दर्शन घेतल्याचा अनुभव तुम्हाला या मंदिरामुळे येऊ शकतो. आणि खूप अशी स्पेस सुद्धा आहे आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्ही लाइटिंग फिटिंग करू शकता आणि तसे तुम्ही यांच्याकडून सुद्धा लाईट फिटिंग वगैरेचं करायचं असेल स्वतःच्या परीने ते करून घेऊ शकता. आणि इथे सुद्धा बघू शकता तुम्ही सगळ्याच प्रकारच्या याच्यामध्ये अशी स्पेस आहे आणि एक कप्पे सुद्धा दिलेले आहे पूजेचं साहित्य ठेवायला आणि छान डिझाईन आहे. याच्यावरती सुद्धा कळश आहे.
कळश पण आहे आणि लाईटचा प्रोव्हिजन करून दिलेलं आहे, म्हणजे होल मारायची गरज नाही वायरिंग.
ओके ओके ओके. जर तुम्हाला या देव्हाऱ्यामध्ये लाईट फिटिंग करायची असेल तर त्याला तुम्हाला वेगळी होल किंवा काही करायची गरज नाही, ते सगळं तुम्हाला इथे करून मिळणार आहे. तुम्हाला स्वतः करणार नसाल तर तुम्ही यांना सांगू शकता, ते खरंच तुम्हाला इथे लाईट फिटिंग वगैरे सगळं करून तुम्हाला रेडी करून देतील. त्याही व्यतिरिक्त आणखी एक डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळते, हे सुद्धा आहे बघा. मला ही स्पेसच फार आवडली म्हणून वारंवार तुम्हाला दाखवते. आणि इथे सुद्धा एक कप्पा आहे आणि ही ओ वाव, बघू शकता तुम्ही ही डिझाईन सुद्धा एक युनिक प्रकारची डिझाईन आहे आणि खूप सुंदर दिसतंय.
याला मोदक प्रकार म्हणतात.
तो मोदक प्रकार आहे, इथे पण तुम्हाला दिसेल आणि इथे पण तुम्हाला दिसेल. आणि प्रत्येक मंदिराला वेगवेगळी डिझाईन आहे. तुम्ही तुमच्या परीने लाइटिंग करू शकता. इथे सुद्धा होल दिलेला आहे आणि छान तुम्ही आपला देव्हारा सजवू शकता. सर्वात लास्ट प्राइस काय असेल, किती मोठा साईज अवेलेबल असेल याच्यामध्ये?
याच्यामध्ये बरंच मोठं पीसेस पण अवेलेबल आहे, बॉक्स टाईप स्टोरेज वगैरे वाला पण अवेलेबल आहे याच्यामध्ये.
ओके, याच्यामध्ये सुद्धा आपण ते बॉक्स टाईपमध्ये जे बघितले, वाव.
येस, बॉक्स टाईप स्टोरेज पण आहे,
जो आपण ॲक्रेलिकमध्ये बॉक्स पॅटर्न बघितला तो तुम्हाला सगळ्याच मंदिरांमध्ये बघायला मिळेल. तुम्हाला याहीपेक्षा खूप मोठा साईज हवा असेल तर तुम्ही तुमच्या परीने त्यांना साईज सांगून तो बनवून घेऊ शकता. इंटेरियर वूड नंतर आपण इथे बघू शकता सीसमचा लाकडाचा देवघर सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. यांच्याकडे आत्ता सध्या अवेलेबल नाही आहे त्याच्यात व्हेरायटी, पण हे सीसमचं जे लाकूड आहे आणि तो देव्हारा आहे ते तुम्ही इथे बघू शकता आणि ते फोल्डेबल आहे पूर्णपणे.
पूर्ण
ज्यांना ज्यांची वारंवार ट्रान्सफर होत राहते या शहरातून त्या शहरामध्ये आणि सगळं सामान आपण घेऊन जात असतो किंवा आउट ऑफ कंट्री जर तुम्ही जात असाल आणि तिथे जर तुम्हाला हा देव्हारा घेऊन जायचा असेल तर तुम्ही इझिली घेऊन जाऊ शकता.
इझिली कॅरी फोल्डेबल आहे, पूर्ण डिसमेंटल होतं.
हे बघा, वाव,
एक एक पार्ट निघतील त्याच्यात.
बघा, ह्या संपूर्ण shisham च्या लाकडाच्या देव्हाऱ्याचे संपूर्ण पार्ट्स वेगवेगळे होतात आणि तुम्ही ते इझी टू कॅरी करू शकता तुम्हाला कुठेही जायचं असेल तेव्हा. आणि या लाकडामध्ये तुम्ही हव्या त्या डिझाईनमध्ये आणि हव्या त्या साईजमध्ये यांना ऑर्डर देऊन ते तुम्ही नक्कीच त्यांच्याकडून बनवून घेऊ शकता. बारा इंच बाय बाराचा हा देवघारा आहे आणि तो आठ हजाराला आहे shisham च्या लाकडाचा. याही व्यतिरिक्त तुम्हाला छोटा साईज हवा असेल किंवा मोठा साईज हवा असेल तर तुम्ही तुमच्या परीने त्यांना ऑर्डर देऊन तो नक्कीच बनवून घेऊ शकता. तर आपण ॲक्रॅलिक बघितले, shisham चे लाकड बघितले आणि इंटेरियल वुडनमध्ये देवघर बघितले. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे शंभर टक्के सागवानी लाकडाची मंदिरं तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे आणि तेच आता आपण बघणार आहोत. सिंहासन पॅटर्नमध्ये शंभर टक्के सागवानी लाकडाचं हे देवघर तुम्हाला इथे मिळणार आहे. अशा प्रकारे ओपन सिंहासन पॅटर्नमध्ये जर तुम्हाला हा देवघर हवा असेल तर तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये तुम्ही बघा सेम प्लेट दिवा ठेवायसाठी स्पेस आहे आणि याच्यात कप्पा सुद्धा दिलेला आहे सेम. याला सुद्धा तुम्ही तुमच्या परीने सजवू शकता आणि सिंपल सोबर अशी ही डिझाईन आहे. तुम्हाला कमीत कमी किमतीचा हवा असेल सागवानी लाकडाचा देवघर तर तुम्ही या फक्त पंधराशे रुपयामध्ये तुम्ही हा घेऊन जाऊ शकता. आणि कारण प्रत्येक जण आपल्या सोयीनुसार shisham चं लाकडाची किंवा सागवानी लाकडाचीच देवघर आपल्या घरामध्ये ठेवत असतात आणि त्याचे त्यांना पॉझिटिव्ह सकारात्मक प्रतिक्रिया मिळत असतात असे त्यांचा अनुभव आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला शंभर टक्के सागवानी लाकूड याचं मंदिर हवं असेल तर अशा प्रकारे तुम्हाला डिझाईन आणि व्हेरायटी इथे मिळणार आहे. तर याच्यामध्ये आणखी व्हेरायटी आणि डिझाईन सुद्धा तुम्हाला बघायला मिळते. हे सुद्धा शंभर टक्के सागवानी लाकडाचंच बनलेलं आहे. याच्यामध्ये मला ग्लास पण दिसतो, याची काही व्हेरायटी आणि स्पेशालिटी सांगू शकता?
ग्लास आहे. याला असं आहे की डोर पाहिजे असतात आणि त्या हिशोबाने देवाचं हे पण दिसायला पाहिजे, तर याला ग्लास सारखं बनवलेलं आहे.
लुक, येस,
लुक थोडं यायला पाहिजे त्या हिशोबाने.
हां, वा, इथे सुद्धा ग्लास लागलेले आहेत साईडला. बरं मला सांगा, आपण जेव्हा देवळात दिवा वगैरे लावला तर या ग्लासला काही इफेक्ट होईल काय?
काय नाही होणार ग्लासला. प्लॅस्टिक असेल तर इफेक्ट होतो. हा ग्लास आहे तर ग्लासला प्रॉब्लेम नाही येणार आपल्या.
ओके, ओके. हा तुम्ही देव्हारा बघू शकता. डिझाईन छान कोरलेली आहे याच्यावर आणि हे सगळे हँडमेड आहेत.
हँडमेड आहे, कार्विंग वर्क म्हणतात.
हँडमेड कार्विंग केलेली डिझाईन आहे प्युअर सागवानी लाकडाचे लाकडावर आणि ही डिझाईन खूप छान आणि पॉलिश केलेलं सुद्धा आहेत. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला छान अशी स्पेस मिळते. इथे सुद्धा एक ताट, दिवा आणि आरतीचं ताट ठेवायला ही जागा मिळते, कप्पा. पूजेचं साहित्य ठेवायला इथे सुद्धा एक कप्पा आहे आणि इथे सुद्धा छान अशी डिझाईन कोरलेली आहे फुलांची, कार्विंग केलेला. तर अशा प्रकारे तुम्ही <clears throat> हव्या त्या डिझाईनमध्ये सागवानी लाकडाचे देव्हारे घेऊन जाऊ शकता. त्याच्यामध्येच ही मोठी साईज आहे आणि छान हत्तीची डिझाईन आणि कार्विंग केलेलं आहे.
तुम्ही तुमच्या परीने त्यांना डिझाईन सांगून सुद्धा अ, अ, तुम्हाला आवडीची डिझाईन अ, तुम्ही लावू शकता.
बनवू शकता.
आणि प्युअर सागवानी लाकूड आहे त्याच्यामुळे अ, याची वॉरंटी सुद्धा ते देत आहेतच. आणि खूप सुंदर देवघर जेव्हा तुम्ही इथनं घेऊन जाता तेव्हा सगळ्याच अ, देवघराला तुम्हाला ते कप्पे आणि स्पेस मिळेल, जेणेकरून तुम्ही तिथे नैवेद्य किंवा दिवासुद्धा लावू शकता. आणि अ, खरंच खूप सुंदर सुंदर आणि एकापेक्षा एक डिझाईनमध्ये सागवानी लाकडाचे आणि तेही शंभर टक्के प्युअर असे सागवानी लाकडाचे देव्हारे तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता आणि तुम्हाला हव्या त्या डिझाईनमध्ये ऑर्डर देऊन ते तुम्ही त्यांच्याकडून बनवून सुद्धा घेऊ शकता. यांच्याकडे आत्ता सध्या जेवढ्या डिझाईन आहेत तेवढ्या अ, मी दाखवतेच आहे तुम्हाला. अ, हा सुद्धा एक डोअरवाला पॅटर्न आहे अ, सागवानी लाकडामध्ये आणि अतिशय सुंदर डिझाईन तुम्हाला दरवाजाला तर मिळणारच आहे. आतमध्ये सुद्धा सेम डिझाईन मिळणार आहे. इथे सुद्धा स्पेस आहे अ, दिवा ठेवायला, नैवेद्य ठेवण्यासाठी आणि हा कप्पा आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा छान डिझाईन बघा, कार्विंग आणि हँडमेड हे डिझाईन आहे आणि सिंपल सोबर अ, वाटतो. जेव्हा तुम्ही इथे येता, ह्या देवघर तुम्ही तुमच्या घरी घेऊन जाल तर नक्कीच तुम्हाला मंदिरात आल्याचा अनुभव या मंदिरामुळे नक्कीच येऊ शकतो. याच्यात अ, सुद्धा लाइटिंग वगैरे आपण करू शकतो.
येस, करू शकता. येस,
आणि त्याचं जेव्हा आतमध्ये तुम्ही लाईट लावाल किंवा लाइटिंग कराल तर याच्यातून जो मंद मंद प्रकाश बाहेर पडेल तर त्याच्यामुळे हा देव्हारा खरंच अ, अगदी आकर्षक दिसणार आहे आणि खूप अप्रतिम सुद्धा दिसणार आहे. याचा साईज काय असेल आणि काय किमतीला असेल ते?
हे ट्वेंटी वन इंचेसची साईज आहे आणि साईडला पण हे ग्रिल आहे, याला लेझर कटिंग्स केलेलं आहे.
ओके. ओके.
हा साडेपाच हजाराला जातो, फाय थाउजंड फाय हंड्रेड.
वा वाव, बघा फक्त साडेपाच हजार रुपयाला तुम्हाला प्युअर सागवानी लाकडाचा आणि सुंदर डिझाईनमध्ये एवढा हा अ, देवघर मिळणार आहे. अ, याचबरोबर तुम्ही याच्यापेक्षा मोठी डिझाईन हवी असेल तर याच्यामध्ये सुद्धा बघू शकता. हा तर खूप अप्रतिम आणि अ, सिंहासनासारखाच वाटतोय अ, देवांसाठी. आणि याच्यामध्ये तुम्हाला छान असे कप्पे सुद्धा दिलेले आहेत. अ, देवांची जेव्हा मांडणी करता तेव्हा तुम्ही स्टेप बाय स्टेप आणि ते देव व्यवस्थित सुटसुटीत दिसले पाहिजेत आणि प्रत्येक देवांचा चेहरा दिसला पाहिजे, प्रत्येक देवाची मांडणी दिसली पाहिजे, त्यासाठी ह्या स्टेप आहेत. आणि इथे छान एवढी मोठी स्पेस आहे आणि बाल्कनी टाईप याची डिझाईन सुद्धा केलेली आहे. जेव्हा तुम्ही अ, देवघरात लाइटिंग कराल तेव्हा याच्यातून सुद्धा बाहेर मंद मंद प्रकाश जेव्हा दिसेल किंवा आपण आतून बघू तेव्हा ते देवांचं रूप जे दिसेल ते खूपच अप्रतिम दिसणार आहे. याच्यामध्ये मला हत्तीची आणि मोराची डिझाईन ही कॉम्बिनेशन दिसतंय, याच्याबद्दल काही सांगू शकाल?
हे पूर्ण कार्विंग वर्क केलेलं आहे, पूर्ण हे हातीचं काम वगैरे आहे आणि हे आहे मोराची डिझाईन वगैरे आहे.
येस. येस. मोराची डिझाईन.
इथे कार्विंगचं काम आहे. याची साईज मोठी आहे, डेप्थला पण मोठं आहे आणि साईज पण आहे, आईस पाईस आहे.
हां. येस.
आणि याच्यामध्ये लहान पण भेटतील आणि मोठं पण भेटतील सेम डिझाईन मध्ये आपल्याला.
ओके. बघा वरती पण आहे, इथे छान ओम लिहिलेला आहे आणि मोदक पॅटर्न मध्ये त्यांनी आधी सांगितलं तशा प्रकारची छान ही डिझाईन आहे. आणि अ, हत्तीची तर डिझाईन आहेच, शिवाय ही अ, लटकन वगैरे इथे लावलेले आहेत लाकडाचेच.
आणि याही व्यतिरिक्त तुम्हाला इथे दोन कप्पे मिळणार आहेत. आपण प्रत्येक अ, देवघरामध्ये आपण बघितलं एक कप्पा होता, पण याच्यामध्ये तुम्हाला दोन कप्पे मिळणार आहेत. तर तुम्ही देवाचं संपूर्ण साहित्य या दोन्ही कप्प्यामध्ये नक्कीच ठेवू शकता. आणि ही प्लेट आहे जी तुम्हाला एवढ्या मोठ्या स्पेसमध्ये मिळते, ज्याच्यावर तुम्ही सगळं पूजेचं नैवेद्य आणि पूजेची थाळी ठेवू शकता, दिवा ठेवू शकता. तर ज्यांच्याकडे खरंच अ, मोठी जागा असेल, ज्यांचं घर मोठं असेल, तर अशा प्रकारे अ, सागवनी लाकडाचा हा देव्हारा तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. याची साधारणतः काय प्राइस असेल आणि हा किती अ, साईजचा आहे?
हा ट्वेंटी फोर इंचेसचा पीस आहे आणि याची कॉस्टिंग आहे सेवन थाउजंड फाय हंड्रेड, साडेसात हजार.
ओके. अरे खरंच खूप सुंदर आहे आणि फक्त साडेसात हजार रुपयाला तुम्हाला प्युअर सागवानी लाकडाचा असा सुंदर आकर्षक देव्हारा अ, नक्कीच मिळू शकतो. तर अशा प्रकारे आपण अ, सागवानी लाकडाचे बघितले, shisham च्या लाकडाचे बघितले, इंटेरियल वूडचे बघितलेत आणि छोट्यापासून तर मोठ्या अ, पर्यंत देवघर बघितले. त्याही व्यतिरिक्त ग्लास डिझाईनमध्ये जर तुम्हाला देवघर हवे असतील तर ते सुद्धा यांच्याकडे मिळणार आहेत. तुम्ही इकडे बघू शकता, इथे स्वतः त्यांचा देवघर आहे, तो ग्लास डिझाईनमध्ये अ, केलेला आहे आणि त्याच्याच बाजूला सगळे ग्लासचे अ, देवघर लागलेले आहेत. ते अ, यामध्ये कुठली कुठली डिझाईन आहे आणि कोणत्या साईजमध्ये ते अवेलेबल असतात?
हे प्रत्येक साईजमध्ये आपल्याकडे बारा इंच आहे, हे पण बारा इंच आहे.
ओके.
याला हे वेगळा ग्लासचा आर्ट वर्क केलेला आहे त्याच्या साईडला पिलर्ससाठी.
ओके. ओके.
आणि मग पंधरा इंच आहे, अठरा इंच आहे, एकवीस इंच आहे आणि ॲज ऑन आपल्याला जे साईज पाहिजे असेल तशी भेटणार आपल्याला.
ओके. तर ग्लासमध्ये जर तुम्हाला अ, एक युनिक पॅटर्नचं देवघर हवं असेल आणि ते एल ई डी लाईट्स लागलेले असतील, मग ते येलो शेडमध्ये असेल किंवा अ, व्हाईट शेडमध्ये असतील, तर अशा प्रकारे तुम्हाला एक सुंदर आणि युनिक डिझाईनमध्ये अ, ग्लासचे सुद्धा देवघर इथे मिळणार आहे. तर अशा प्रकारे एकंदरीतच सर्वच प्रकारच्या लाकडाचे आणि ग्लासचे, ॲक्रेलिकचे देवघर तुम्हाला सिल्वो फर्निचर या शॉपमध्ये मिळणार आहे. तुम्ही या दुकानाला नक्कीच भेट देऊ शकता आणि शंभर टक्के सागवनी लाकडाचे आणि shisham च्या लाकडाचे देवघर तुम्ही इथनं आपल्या परीने बनवून घेऊ शकता आणि इथे रेडी असलेले तुम्हाला आवडले असतील तर ते सुद्धा इथनं घेऊन जाऊ शकता. याबद्दल संपूर्ण माहिती दिल्याबद्दल विनीत, अ, खूप खूप अ, धन्यवाद तुमचे. अ, तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. तुम्हाला ॲड्रेस परत एकदा सांगते, dombivli ईस्टला जर तुम्ही आलात तर मानपाडा रोडवर तुम्हाला यायचं आहे. कस्तुरी प्लाझाच्या अगदी बाजूला देसाई सदन आहे आणि तिथेच सिल्वो फर्निचर या नावाची ही शॉप आहे. तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनचे आणि वेगवेगळ्या साईजचे देव्हारे नक्कीच इथे मिळणार आहेत आणि सोबतच ते तुम्हाला डिस्काउंटसुद्धा नक्कीच देतील. तर देवपूजेसंबंधित लागणाऱ्या वस्तूंच्या साहित्यांची माहिती किंवा तशी दुकानं तुम्हाला माहिती असेल तर आम्हाला नक्की सुचवा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.